आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. कायदा व सुव्यवस्थेची झालेली दुरवस्था, पोलीस प्रशासनात अवास्तव राजकीय हस्तक्षेप यामुळे परिस्थिती अधिकाधिक गंभीर होत चालली आहे. याविरोधात पुणेकरांच्या भावना व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे तीव्र आंदोलन करण्यात आले.
या ठिकाणी सांगणार. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी आंदोलन आयोजित केलंय. या आंदोलनाच्या प्रसिद्ध उपस्थित असणारे पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय रवींद्र अण्णा माळोदकर, या मतदारसंघाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी धावडे, नरेशजी पगडाल्लू, त्याचबरोबर नितीनजी रोकडे, सर्वच सन्मान्य उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आज आपण हे फलक घेऊन उभे आहोत. मागच्या शनिवारी रात्री पुण्याची घटना घडली, ज्या घटनेने पुण्याला नुसतं महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर विश्वात बदनाम केलं. त्या पुण्याच्या घटनेच्या संदर्भामध्ये पुणे पोलीस आयुक्तालय असेल, पुणे महानगरपालिका कार्यालय असेल, त्याचबरोबर एक्साईज डिपार्टमेंट असेल, RTO department असेल, या सगळ्यांचे प्रमुख मान्य जिल्हाधिकारी पुणे यांच्या कार्यालयामध्ये आपण आज निवेदन द्यायला आलेलो आहोत. आता माझं भाषण संपल्यानंतर आपण गांधीजींचं गाणं लावून या ठिकाणी मूक निदर्शन करणार आहोत, ज्याच्यामध्ये या सगळ्यांना चांगली सुबुद्धी द्या, रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम, सबको सद्बुद्धी दे भगवान, ही मागणी आपली या ठिकाणी असणार. ही करण्याची मागणी का आहे? मागच्या 10 वर्षामध्ये या शहरातल्या नागरिकांनी खूप विश्वासाने वर नरेंद्र आणि खाली देवेंद्र अशा प्रकारचं मतदान केलं. 8 विधानसभा दिल्या, एक खासदार दिला 14ला, 19ला एक खासदार दिला, 6 आमदार दिले, 17ला 100 नगरसेवक दिले, महापौर दिला, चेअरमन दिला, सभागृह नेता दिला. पण पुणेकरांना काय मिळालं? तर पुणेकरांना ट्रॅफिक जॅम मिळाली, पुणेकरांना कमी पाणी पुरवठा मिळाला, पुण्याचं पर्यावरण खराब करण्याचं काम या भाजपवाल्यांनी केलं. पुण्याला काय मिळालं? तर गँग मिळालं. पुण्याला काय मिळालं? तर गुन्हेगार मिळाले. आणि या सगळं बिघडलेलं पुणे आहे, ते दुरुस्त करण्याचं काम आता राज्य सरकारने करावं. हे तुमचं पाप आहे, हे पाप तुम्ही या ठिकाणी दुरुस्त करावं. ही मागणी ठेवण्याकरता आपण जिल्ह्याचे प्रमुख, प्रशासनाचे प्रमुख, ज्यांच्या अंडर पुण्याचे पोलीस कमिशनर येतात, ज्यांच्या अंडर RTO येतो, ज्यांच्या अंडर एक्साईज येतं, ज्यांच्या अंडर पुणे महानगरपालिका, पुणे जिल्हा परिषद, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिका येते, त्यांना आपण या ठिकाणी पुढे एक 20 मिनिटांनी 10 लोक जाऊन आपण त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. हे निवेदन देत असताना आपली मागणी क्लिअर आहे. त्याच्यामध्ये आम्ही पुणेकर आम्हाला हवे गुन्हेगारी मुक्त शहर, आम्ही पुणेकर आम्हाला हवे दहशतमुक्त शहर, आम्ही पुणेकर ज्यांना हवे पुन्हा एकदा शांत शहर, अशा प्रकारची मागणी घेऊन आपण या ठिकाणी आहोत. जे घडलंय त्याच्यामध्ये कुठला राजकीय नेता दोषी आहे, कुठला राजकीय पक्ष दोषी आहे, प्रशासनातलं कोण कोण दोषी आहे, याही पेक्षा जे घडलंय ते आता दुरुस्त करा, ही मागणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्र्यांकडे आपली आहे, पालकमंत्र्यांकडे आहे. त्याच्यामुळे आता या ठिकाणी त्यांनी या संदर्भामध्ये आपल्या निवेदनाचा विचार करावा. या संदर्भात पुणेकरांना एक शांत शहर देण्यासाठी आम्हाला इथं नका जी काय त्रासाची जी काय मालिका सुरू आहे ती थांबवण्याकरता या ठिकाणी पुढे यावं, अशा प्रकारची मागणी आम्ही पुणेकर म्हणून करतोय. आता याच्यानंतर माझ्या भाषणानंतर या ठिकाणी आपण ते गाणं लावणार आहोत. त्याच्यानंतर आपण निघताना काही घोषणा देणार आहोत. त्याच्यानंतर मान्य माळुदकरांना समारोपाचं भाषण करतील आणि त्या ठिकाणी आपण कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला जाणार आहोत.
15 सेकंड.
धन्यवाद.
गाणं चालू.